ाच्या जनतेसाठी खूप दुःखद आणि कठीण दिवस आहे महाराष्ट्राचा एक तरुण नेता त्यांनी या महाराष्ट्रामध्ये आमच्यासारखे अनेक तरुण घडवले असे अजितदादा यांचं आज विमान अपघातामध्ये दुःखद निधन झाले पण हे आता सुद्धा खरं वाटत नाही आणि अजूनही वाटते की परमेश्वर काहीतरी चमत्कार करेल दुर्दैवानं ते घडणार नाही हे माहित आहे पण तरी सुद्धा मन अजून स्वीकारायला तयार नाही दादा राजकारणातला त्यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं एक दादा गेला आम्हाला सगळ्या तरुणांचा एक थोरला भाऊ म्हणून ज्यांनी आम्हाला मदत केली सहकार्य केलं विशेष करून एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव नंतरची जी पिढी त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करते त्या सगळ्यांना सहकार क्षेत्र असेल राजकीय असेल या ठिकाणी कुठलाही पक्षीय अभिनिवेश न बाळगता दादानी मदत केली सहकार्य केले निवडणुकीचं राजकारण सोडून विधायक राजकारण कसं करावं सामाजिक चळवळी कशा कराव्या करा हे अजितदादानी आम्हाला शिकवलं अजितदादांच्या जाण्यानं खूप मोठं नुकसान झाले व्यक्तीशा माझ्या कुटुंबामध्ये कुठलाही सुखाचा किंवा दुःखाचा प्रसंग असेल त्या प्रत्येक प्रसंगामध्ये दादा आमच्या पाठीमागे उभा राहिले आमच्या बरोबर होते दादाच्या जाण्यानं स्वतःच्या कुटुंबातली व्यक्ती गेली अशा पद्धतीच्या दादांच्या महाराष्ट्राची खूप मोठ नुकसान या ठिकाणी झाले खूप मोठी पोकळी निर्माण झाली दादांच्या कुटुंबामध्ये सुनित्रा वैनी असतील त्यांचे कुटुंबीय असतील त्यांच्यावर तर दुःखाचा डोंगर कोसळलाय परमेश्वर हे दुःख सहन करण्याची शक्ती त्यांना परमेश्वराने द्यावी ही या निमित्तानं प्रार्थना करतो आणि आजीतदाच्या प्रती पुन्हा एकदा आदरांजली श्रद्धांजली अर्पण करतो